शिक्षण विभाग, पंचायत समिती महाबळेश्वर यांच्या वतीने 24 फेब्रुवारी व 25 फेब्रुवारी रोजी तालुकास्तरीय शिक्षण महोत्सवाचे आयोजन पंचायत समिती महाबळेश्वरच्या प्रांगणात करण्यात आले आहे. विविध शैक्षणिक कार्यक्रमांची मेजवानी असलेल्या या नाविन्यपूर्ण महोत्सवाचे हे चौथे वर्ष आहे. दुर्गम अशा महाबळेश्वर तालुक्यातील विविध माध्यमांच्या शाळांमध्ये समन्वय साधून शिक्षणाची प्रक्रिया गतिमान करणे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या कलागुणांना तालुका स्तरावर मोठे व्यासपीठ मिळवून देणे, स्थानिक स्वराज्य संस्थेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे, विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थी व शिक्षक यांचा यथोचित गौरव करणे, शाळांच्या विकासामध्ये समाजाचा उत्तम सहभाग मिळवणे, विद्यार्थी, शिक्षक, पालक व समाज यांच्यामध्ये शिक्षणविषयक जनजागृती करून शैक्षणिक चळवळ उभी करणे अशा विविध उद्दिष्टांना समोर ठेवून दरवर्षी या महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रमास याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, शबनम मुजावर, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, यशवंत भांड, महाबळेश्वर गटविकास अधिकारी, तसेच संजय गायकवाड, माजी सभापती, पंचायत समिती महाबळेश्वर, सातारा जिल्हा बँक संचालक राजेंद्र राजपुरे, आनंद पळसे, गटशिक्षण अधिकारी, तसेच पंचायत समिती अधिकारी, शिक्षक वर्ग, शालेय विद्यार्थी व इतर मान्यवर उपस्थित होते.